रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सर, काय सांगाल? इतक्या पहाटे माध्यमांसमोर आलेलं आहे, काय नेमकी कोणती गोष्ट आपल्या निदर्शनास आलेली आहे?
आत्ता मिळालेल्या माहितीनुसार मी खास करून आपल्या ठाणे लोकसभा मतदारसंघातील कोपरी पाचपाखाडी वागळे इस्टेट भागातील या मतदारसंघामध्ये स्पेशली जे सकाळी 7 ते 9च्या दरम्यान या ठिकाणी 1,500च्या आसपास लोक या ठिकाणी मतदानासाठी आणून ठेवलेले आहेत आणि ते बोगस मतदान त्या ठिकाणी करणार आहेत, अशी माहिती मला काही सूत्रानुसार मिळाल्यानंतर मी आपल्या जागरूक नागरिकांना आवाहन करतो आहे की आपण सकाळी 7 ते 9च्या दरम्यान पहिलं मतदानाचा हक्क आपण बजावा अशी मी सर्व नागरिकांना विनंती करत आहे. मी ही इन्फॉर्मेशन मला वाटतं इलेक्शन कमिशनर ऑफ इंडिया, त्याचबरोबर कलेक्टर ऑफ ठाणे, त्यानंतर CP of Thane, joint CP Thane आणि चीफ कमिशनर ऑफ महाराष्ट्र ह्या सर्वांना ही माझी तक्रार या ठिकाणी मी दिलेली आहे. तरी आपल्या सर्व सुज्ञ नागरिकांना, सुज्ञ मतदारांना मी विनंती करत आहे की आपलं अमूल्य मत या ठिकाणी आपण त्या मतदानाचा हक्क सकाळी लवकरात लवकर बजवावा, जेणेकरून आपलं मतदानाचा हक्क कोण हिरावून घेऊ नये, ही आपल्याला नम्र विनंती. धन्यवाद.